महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
महाराष्ट्रात सध्या विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे. शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघात प्रचाराला चांगलीच रंगत येत आहे. शिरूर हवेली मतदारसंघात महाविकास आघाडीकडून अशोक पवार तर महायुतीकडून ज्ञानेश्वर उर्फ माऊली कटके पक्षाकडून अधिकृतरित्या रिंगणात उभे आहेत. आज रांजणगाव सांडस येथील तरुण युवकांनी माऊली कटके यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करून पक्षाच्या विचारधारेशी एकनिष्ठ राहणार असल्याची भावना व्यक्त केली. या नवशक्तीच्या समावेशामुळे पक्ष संघटना अधिक बळकट होईल आणि माऊली कटके यांच्या नेतृत्वात स्थानिक जनतेच्या प्रश्नांवर अधिक प्रभावीपणे काम होईल, असा विश्वास अण्णा महाडिक यांनी बोलताना व्यक्त केला. सर्व कार्यकर्त्यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात स्वागत करण्यात आले. शिरूर हवेलीचे उमेदवार माऊली कटके यांना निवडण्यासाठी एक दिलाने काम करू, असा ठाम विश्वास यावेळी पक्षप्रवेशावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.